राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. अमित शहा यांचा विश्वासघाताच्या राजकारणावर शिर्डीच्या भाजप अधिवेशनात घणाघात. पवार ठाकरेंचे राजकारण महाराष्ट्राने गाडले. इंडिया आघाडीचे तीन तेरा वाजणे सुरू. पंचायत ते पार्लमेंट तकचा निर्धार. दिल्लीही काबीज करण्याचा विश्वास. मंत्रालयात इस्टेटसाठी येऊ नका, जनतेची कामे घेऊन या, फडणवीस यांचं म्हणणं. सरकारची कामे प्रत्येकापर्यंत पोचवा. मंत्र्यांनी घोषणा केली पण आदेशच नाही, प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर. सोयाबीन खरेदी मुदतवाढीचे धोंगडे भिजतच, मंजुरीसाठी आणखी किती दिवस? राज्य नाफेड व एमएसपी दराने केल्या जाणाऱ्या सोयाबीन खरेदीची मुदत रविवारी दिनांक बारा जानेवारी संपली आहे. खरेदी मुदतवाढ देण्याची घोषणा पण मंत्री राजकुमार रावल यांनी बुधवारी केली. मात्र नाफेड, एनसीएफ व पंचायत अधिकाऱ्यांना या मुदतवाढीचे तोंड अथवा लेखी आदेश रविवारी रात्रीपर्यंत प्राप्त झाले नव्हते. या संदर्भात केंद्र सरकारने प्रस्ताव सादर केल्याची माहिती पंचायत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. वांग्याच्या दरात प्रति किलो पन्नास रुपयापर्यंत घसरण, दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी वांगे फेकले बांधावर. सिल्लोड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आहे. सिल्लोड तालुक्यातील जळकी गावातील बालाजी बदर या शेतकऱ्यांनी रस्त्यावर वांगे टाकून निषेध केला आहे. थंडीचा जोर वाढणार, तापमान चढ उताराची शक्यता. राज्यातील थंडीमध्ये काही प्रमाणात चढ उतार दिसत आहे, तर राज्यातील तापमानाचा पारा आता दहा अंशाच्याही पुढे गेला आहे. हमीभावाने गहू खरेदीतून काढता पाय, पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांना फटका. केंद्र सरकारने गहू खरेदीचे उद्दिष्ट घटविले. दिल्लीच्या सीमेवर हमीभाव कायद्यासाठी आंदोलन सुरू असताना केंद्र सरकारने हमीभावाने गहू खरेदीचे तीनशे लाख टनांचे आजवरचे अत्यंत कमी उद्दिष्ट ठेवले आहे. सरकार गहू खरेदी मध्य प्रदेश खालोखाल प्रामुख्याने पंजाब हरियाणातून होते. त्यामुळे केंद्र सरकारच्या निर्णयाची सर्वाधिक झळ आंदोलनात सक्रिय असलेल्या पंजाब हरियाणाला बसण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढविण्याचा विचार. महायुतीचे सरकार आणण्यात लाडक्या बहिणीचा वाटा मोठा आहे. या लाडक्या बहिणीच्या सुरक्षेची काळजी घेण्याबरोबरच या योजनेची रक्कम वाढविण्यात येणार असल्याची ग्वाही राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री मा भरत गोगावले यांनी पाचाड येथे बोलताना दिली. युवक देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित करतील. विकसित भारत युवा नेता संवाद मध्ये पंतप्रधान मोदींचा विश्वास. युवकांचे सामर्थ्य देशाला विकसित होण्याच्या दिशेने घेऊन जाईल, असा आशावाद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी विकसित भारत युवा नेता संवाद कार्यक्रमाला संबोधित करताना व्यक्त केला आहे. जागांचा विकास करताना एसटीची स्थिती सुधारा. राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी मोकळ्या जागांचा विकास करताना त्यातून एसटीची आर्थिक स्थिती सुद्ध तसेच मंडळाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी घ्यावी, अशी मागणी महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी सरकारकडे केली आहे. काँग्रेस भाजपमधील फरक जनतेला कामातून कळवा, नितीन गडकरी आता राज्य निर्मितीची जबाबदारी. रुपीच्या कर्ज परतफेड योजनेला मुदतवाढ, एकतीस मार्चपर्यंत कर्ज परत करण्यास मुभा.
अन्याय झाला तरी लढत राहणार, छगन भुजबळ यांचा शेगावात निर्धार. माझ्यावर अन्याय झाला, मी खचून गेलो नाही. वेळेने कितीही मनमानी केली तरी मी लढत आहे आणि लढत राहणार, असा निर्धार माजी मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. सव्वा पाच डझन आंब्याला एकतीस हजार रुपयांचा भाव. आंब्याची पहिली पेटी शहरात दाखल. देवगड येथील केसर हापूस आंब्याची पहिली पेटी गुलटेकडी येथील मार्केट यार्डात रविवारी दाखल झाली. सव्वा पाच डझनच्या या पेटीला एकतीस हजार रुपये दर मिळाला. बागेतील आंब्याची पेटी मार्केट यार्डातील व्यापारी अनिरुद्ध उर्फ बाबू भोसले यांच्या गाळ्यावर आली. व्यापारी रावसाहेब कुंजरी यांनी ही पेटी खरेदी केली. खंडणीच्या प्रकारांना वेसण घाला, मुख्यमंत्री, गृहमंत्री जबाबदार असल्याचा पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप.